पक्ष आणि तुम्ही भाजपच्या आश्रित आहात माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचे वीस आमदार आणि नऊ खासदार आहेत आणि भाजपचे किती खासदार आहेत तो आकडा मोजा म्हणा आकडा मोजा फक्त पेट्रोल पंपाचे आकडे मोजू नका स्वतःच्या हे सुद्धा आकडे मोजा आणि जी लढाई झालीच नाही निवडणुकीत त्यातला हा विजय पाकिस्तान मध्ये घुसलेल्या सैन्याचे ज्याने पाय खेचले त्यांच्या शौर्याचे पोवाडे राण्यांनी गाऊ नयेत एवढंच मी त्यांना सांगतो तमावाचे विषय असतात की कौटुंबिक विषय असतात त्याच्यामध्ये आमच्या नेत्यांनी पडू नये कारण त्यासाठी महिला आयोग आहे महिला आघाड्या आहेत त्यांनी त्याच्याविषयी बोललो पाहिजे मी स्वतः कधी कोणाच्या व्यक्तिगत आणि कौटुंबिक विषयावर शक्यतो बोलत नाही ते बोलू नये पण तुम्ही ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं संजय शिरसाट आणि त्यांचे एक चिरंजीव आहे त्यापेक्षा भयंकर प्रकरण जे असं आहे या महाशयांनी संभाजीनगर मधलं एक वेदांत नावाचं हॉटेल आणि त्याची प्रॉपर्टी बरं का वेदांत म्हणून जे हॉटेल आहे कॉर्पोरेशन लिमिटेड हॉटेल अत्यल्प मूल्यावर त्यांनी ते आपल्याकडे ती संपूर्ण प्रॉपर्टी प्राईम लोकेशनला आपल्या ताब्यात घेतली आणि जणू जणू ती संपूर्ण प्रॉपर्टी हे जे कोणी महाशय सिद्धांत शिरसाट आहे त्यांनाच मिळावी यासाठी सरकारनं लिलाव प्रक्रिया राबवली गेली सदुसष्ट कोटी रुपयाला साधारण सदुसष्ट कोटी रुपयाला ही सदुसष्ट कोटी हा कडे लहान नाही तरी सुद्धा एका मंत्र्याच्या मुलाकडे सदुसष्ट कोटी रुपये आहेत जो सामाजिक न्याय विभागाचा मंत्री आहे गोरगरिबांना मदत करणार सदुसष्ट कोटी रुपयाला वेदांत हॉटेलची प्रॉपर्टी या महाशयांनी विकत घेतली मेसर सिद्धांत साहित्य खरेदी पुरवठा असे त्या कंपनीचं नाव आहे मेसर सिद्धांत मटेरियल प्रॉक्रुटमेंट अँड सप्लाय या कंपनीनं लिलावामध्ये ही प्रॉपर्टी विकत घेतली आणि ती प्रॉपर्टी त्यांना मिळावी मूळ किमतीपेक्षा कमी पैशात म्हणून ही लिलावा प्रक्रिया अत्यंत बेकायदेशीरपणे राबवण्यात आली म्हणजे इतर जे टेंडर भरणारे लोक होते त्यांना विशिष्ट रक्कम म्हणजे अगदी कमी डिफरन्स दाखवण्यात आला हे आता याच्यावरती हळूहळू येईल सगळं तरी मी सांगतो एक मंत्र्यांचा मुलगा त्याचा काही आगापिछा नाही फार महान नाही उद्योग क्षेत्रात नावलौकिक नाही सदुसष्ट कोटी रुपयाला संभाजीनगर मधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये कुठून आले पैसे कुठल्या टेंडरिंग मधून आले कुठल्या कमिशन दलाली मधून आले एकनाथ शिंदेनी पैसे दिले कि अमित शहानी दिले हा जे पचास पचास खोके आहेत हे उनको ज्यादा मिला क्या अशा अनेक गोष्टी का ऑप्शन सगळं आहे फूट रुपये मंत्र्याचा मुलगा हॉटेल विकत गे तुमची मुलं बाळ घेऊ हो शकतात या महाराष्ट्रातली बेरोजगारांची संख्या जी पाहता म्हणजे मंत्र्यांची मुलं शंभर शंभर कोटीच्या प्रॉपर्टी विकत घेत प्रश्न असा आहे की हे पैसे आले कुठून अचानक कुठून जमिनीतून धाड उगवले यांच्या संभाजीनगरला आणि मंत्री कुठल्या खात्याचे तर सामाजिक न्याय सोशल जस्टिस आमचा मुलगा सदुसष्ट कोटीला एक हॉटेल विकत घेऊ शकतो हा या राज्यातला सोशल जस्टिस आहे सदुसष्ट कोटी रक्कम ही लहान आहे की मोठी आहे प्रॉपर्टीची मूळ किंमत त्यापेक्षा अनेक पट जास्त आहे ती जी प्रॉपर्टी आहे त्याची किंमत खूप जास्त आहे पण ही प्रॉपर्टी सदुसष्ट कोटीला ते कोणी सिद्धांत संजय शिरसाट नावाची ग्रस्त आहे त्यांना दिली कोणास त्याची माहिती घ्या अंबादास दानवे जे आमचे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी या संदर्भातली सगळ्या प्रक्रियेमध्ये कसा घोटाळा झाला त्या संदर्भातलं सविस्तर पत्र सरकारला लिहिलेलं आहे आणि लवकरच मी कालच अंबादास दानवे यांच्याशी चर्चा केली म्हटलं हे प्रकरण तुम्ही समोर आणलं पाहिजे या महाराष्ट्रामध्ये मंत्री आणि त्यांचे कुटुंबीय प्रकारे हो, लूट करतायत हे जनतेला कळू द्या जनसेवेसाठी वगैरे माननीय बाळासाहेबांच्या विचारासाठी ज्याने पक्ष सोडला बरं का आणि आमची शिवसेना खरी हे जे काय सांगतायत ती खरी का तर अमित शहानी आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना महाराष्ट्र लुटीचा परवाना दिलेला आहे बघा हे जे आहे हे एकाच ताटामधलं सगळं प्रकरण आहे एकच थाळी आहे इतना शिंदेचा पक्ष हा काही स्वतंत्र पक्ष नाही तो अमित शहाचाच पक्ष आहे